Chiplun नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका आज दिनांक प्रांत कार्यालयामध्ये चिन्ह वाटप हा कार्यक्रम होता आणि हा कार्यक्रम अंतिम असून पुढील चार ते पाच दिवसात चार दिवसाचीच आपल्याला संधी आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आपण पोच कशा पद्धतीने पोचावं. जे आज चिन्ह वाटप झालेलं आहे त्यामध्ये मी चिपळूण शहरामध्ये काँग्रेस म्हणून लढणार, पक्षाकडे तिकीट मागितलं तर ज्या काय घडामोडी घडल्या माझ्यावर एक प्रकारे मोठा अन्याय झाला. जनतेतून या अन्यायाविरुद्ध आवाज स्वतः जनता पुढाकार घेत आहे आणि याच्या विरुद्ध जे काय घडलं हे योग्य घडलेलं नाही. जनतेला असं वाटतं की चिपळूणच्या राजकारणाला काहीतरी नवीन दिशा आणि चिपळूणचा नगराध्यक्ष हा नवीन चेहरा असावा. आज योगायोगाने आणि नशिबाने की मला जे चिन्ह मिळालं आहे कम्प्युटर संगणक, हे चिन्ह म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीला स्वर्गीय राजीव गांधींनी जे भारत देशामध्ये जी क्रांती घडवली, मुळात हे चिन्ह कम्प्युटर नुसतं चिन्ह नाही, स्वच्छता, पारदर्शकता, शिस्त ही निशाणी आहे. कम्प्युटर ही निशाणी स्वच्छता, पारदर्शकता आणि ज्या पद्धतीने भ्रष्टाचार विरोधी आपल्याला ज्या पद्धतीने जनतेला चिपळूणची अपेक्षा आहे की जनतेचा चिपळूण नगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने व्हावा, योगायोगाने आपला नंबर हा शेवटचा आहे. सात नंबरला शाह लियाकत सत्तार शाह, याच्या पुढे कम्प्युटर संगणक ही निशाणी आहे. याच्या पुढे मत बटन दाबून सर्वसामान्य जनतेने एक मला विश्वास आहे की बहुमताने चिपळूणमध्ये एक इतिहास होणार आहे की अपक्ष निवडणूक हा निवडून येणार आहे. संगणक हे जे चिन्ह आहे हे चिपळूण शहरासाठी विकासाकडे घेऊन जाणारं चिन्ह आहे. आज सर्वांच्या हातात जो मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, संगणक आहे, ही सगळी एक क्रांती आहे. ही कम्प्युटर निश निशाणी, हे संगणक हे एक चिपळूण शहराला एक वेगळ्या दिशा आणि विकासाकडे घेऊन जाणारं चिन्ह आहे. तेव्हा मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वसामान्य जनतेला एक विन आव्हान करतो, विनंती करतो की येणाऱ्या दोन डिसेंबरला सर्वांनी घराबाहेर पडून मत जो लोकशाहीचा पर्व आहे, आपल्याला जो मतदानाचा हक्क लोकशाहीने दिलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाहेर पडून त्यांनी मतदान करावं, आपला हक्क बजावावा आणि अपक्ष म्हणून इतिहास घडवून चिपळूणमध्ये लियाकत सत्तार शाह यांना श सात नंबरचं शेवटचं कम्प्युटर संगणक या निशाणीसमोर बटन दाबून विजय करावी असं मी जनतेला आवाहन आणि विनंती करतो.
आपल्यावरती जातीपातीचं राजकारण केलं जाते, जातींचं मतांचं राजकारण केलं जाते, काय सांगाल?
आपण चिपळूण हे सुसंस्कृत शहर आहे आणि चिपळूण शहरात जात पात धर्मभेद काही चालत नाही. करंजेरीची ज्या वेळेला पालखी निघते ती ती खाली चौगल्यांच्या घरी प्रथम येते. महालक्ष्मीला अनेक लोक नारळ देतात. तसेच लोटनशाला दर गुरुवारी हजारो शेकडो भाविक हे नारळ देतात आणि त्यांना मानतात. आणि मुळातच शेकडो वर्षापूर्वीपासून चिपळूणमध्ये एक परंपरा आहे की भैरी आणि लोटनशाह यांची दोस्ती होती, हे एकत्र यायचे. ह्याच विचाराने चिपळूण पुढे जातं. त्यामुळे जातभेद धर्मभेद चिपळूणला काही नाही.
भाजप सीट पर आपलं काम करता असा आरोप आपल्यावरती होतोय.
मुळातच भाजपचा नगराध्यक्ष नाही, त्यांच्या शहरात जास्त कॅन्डिडेट उभा नाही, हा आरोप बिनबुडाचा आहे आणि या आरोपात काही तथ्य नाही. ज्यांनी आरोप केला त्यांनी थोडा बारकाईने विचार करावा, अभ्यास करावा शहराचा आणि निवडणुकीचा.
तुमच्याबरोबर उमेदवारी सोबत जे आहेत, जे तुमच्याबरोबर उमेदवार फिरतात ते सगळे काँग्रेसचे आहेत. मग तुम्ही त्यांचा प्रचार करणार, ते तुमचा प्रचार करणार, काय करणार नेमकं?
मुळातच जे काही चिपळूणमध्ये घाणेरडं राजकारण घडलेलं आहे, हे दहा नगरसेवक हे मी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांना एबी फॉर्म दिलेले आहेत, त्यावेळेला त्यांची नावं सुचवलेली आहेत, त्यांच्यासाठी मीही मेहनत केलेली आहे. त्यांना चिन्ह मिळालं, माझ्याशी विश्वासघात झाला, माझ्याशी गद्दारी झाली, पण मी त्या माझ्या दहाच्या दहा नगरसेवकांना माझ्याबरोबर एकनिष्ठ आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः प्रचार करणार आणि तेही मला सहकार्य करत आहेत. माझी अपक्ष जे संगणक सात नंबरला जी निशाणी आहे याच्यासाठी ते येत्या पाच दिवसात मतदान करण्याची नागरिकांना आवाहन करणार.
अ, तशी गाडी पण फिरते काँग्रेसकडून की आमचे अधिकृत उमेदवार जे आहेत त्यांनाच फक्त मतदान करा, अशी गाडी फिरते, काय सांगाल?
मुळातच का जो काँग्रेसचा नगराध्यक्षपदाचे आणि नगरसेवकाचे उमेदवार आमचे आहेत, नगरसेवकाचे उमेदवार सर्व माझ्या बाजून आहेत आणि नगराध्यक्षाचा उमेदवार आहेत.
तुम्हाला हटवलं गेलं ना लियाकतभाई, मग तुम्ही काँग्रेसचे कसं काय म्हणताय?
मी अपक्ष म्हणून उभा आहे, मी काँग्रेसचा म्हणत नाही. माझे नगरसेवक हे काँग्रेसचे आहेत, जे आहे त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. मी अपक्ष आहे आणि अपक्ष असल्यामुळे मला सगळ्या पक्षातील विविध स्तरातील लोकांचा एक जनमत झालेलं आहे की आपण या वेळेला चिपळूण शहरामध्ये अपक्ष निवडून द्या, संधी द्यावी आणि इतिहास घडवावा.
प्रदेश काँग्रेसची तुम्हाला मान्यता होती नगराध्यक्षपदासाठी, परंतु स्थानिक पातळीवर राजकारण झालं असं तुम्ही आरोप केलात, बरोबर? परंतु आत्ता आज असं जाहीर झालंय की तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष काँग्रेसकडून नियुक्ती करण्यात आली, म्हणजे नक्की काय प्रकार?
मुळातच काय ह्या आरोप प्रत्यारोपात जाण्यात काय अर्थ नाही. आता आपल्याला चिपळूणला भविष्यात विकास, प्रगती, जे चिपळूणचा कारभार आहे, जे रस्ते आहेत, खड्डे आहेत, गटारं आहेत, ग्रॅव्हिटी योजना आहे, अनेक प्रकारच्या ज्या आपल्या डोळ्यासमोर दूरदृष्टी आहे, गटारे, नाले, परे यांना कसं जागा आरक्षित करता येईल, छोट्या छोट्या प्रभागात कशा पद्धतीने विकास डेव्हलपिंग करता येईल, छोटी छोटी भाजी मंडई, मटन मार्केट, मच्छी मार्केट, शहर हे वाढत चाललेलं आहे. गार्डन, उद्यानं, लो मॉर्निंग लोकांना जिम, ओपन जिम अशा संकल्पना घेऊन आपण जे शहरातले सुज्ञ लोक आहेत, जे शहरासाठी सतत योगदान देत असतात की शहराचा विकास व्हावा, अशा सर्व स्थानिक जे तिथले जे सा संस्था असतात त्यांच्या सामाजिक सगळ्या चिपळूणात असलेल्या संस्था आणि पदाधिकारी शहरासाठी ज्या पद्धतीने काम करत आहेत या सर्वांना मी सोबत घेऊन चिपळूण शहराचा विकास करणार.
ओके.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला चॅलेंज कसं वाटतंय?
मुळातच जे का आत्ता राजकारण चालवलं आहे चिपळूणमध्ये आणि जे अपडाऊन चालू आहे त्यामध्ये आव्हान कोणाचंही नाही. मी एकशे एक टक्के विजय होणार याची खात्री आहे.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही म्हणताय की हे उमेदवार जे आमचे आहेत, हाताच्या पंजाचे जे उमेदवार आहेत ते तुम्हाला मदत करणार आहेत असं तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय पण असं दिसणार आहे का चित्र की तुमच्या प्रचारामध्ये ते लोक सक्रिय झालेले आहेत आणि तुम्ही त्यांचा प्रचार करताय आणि ते पण तुमचा प्रचार करताय, असं सक्रिय प्रचार आम्हाला पाहायला मिळणार आहे काय?
शंभर टक्के ते माझा प्रचार करणार, कारण मी त्यांच्यासाठी लढतोय, मी लढणार आहे, संघर्ष करणार आहे, त्यांच्यासाठी शेवटपर्यंत मी भिडणार आणि दहाच्या दहा नगरसेवक निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
ओके ओके धन्यवाद.
ओके दादा, ओके दादा.
चला, बस झालं.